सांगा मोबाईल नंबर.
नव्वद अकरा त्र्याऐंशी पंच्याहत्तर डबल झिरो.
नव्वद अकरा त्र्याऐंशी पंच्याहत्तर Double zero. पाहू शकता, ज्यांना कोणाला ह्या कालवडे हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारच्या कालवडे आहेत. धन्यवाद मामा. अशा प्रकारच्या कालवडे आहेत, दुधाच्या वंशावळीतून होतील. अशा प्रकारची काजळी खिल्लार आहे. बाबा, किती वेळ त्याला गाभण आहे?
दुसरं
दुसरे. कुठला वळू भरवलं का इंजेक्शन?
इंजेक्शन
इंजेक्शन केलं. दूध किती देते वासरं पिऊन?
पाच रुपये दोन लिटर काढलं पाहिजे.
सकाळी दोन, संध्याकाळी दोन का सकाळी एक संध्याकाळी एक?
सकाळी दोन, संध्याकाळी पावणे दोन.
म्हणजे दीड पावणे दोन सरासरी वासरं पिऊन. काय किंमत सांगितली?
म्हणजे साठ हजार सांगितलं.
साठ हजार सांगितले. नाव सांगा आपलं.
भारत बाग
भारत बागलगाव, गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
गादेगाव
मोबाईल नंबर आहे सांगा की.
आहे सत्याहत्तर झिरो नऊ दहा एकोणपन्नास चोवीस.
सत्याहत्तर झिरो नऊ दहा एकोणपन्नास चोवीस. धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. मग मग कासात हात घालून देते, घाला बर.
तुम्ही घाला
अशा प्रकारची गाय आहे, पाहू शकता.
काय करा, पाठीवाले हात फिरवा
अशा प्रकारची गाय आहे. दुसऱ्या त्याला गाभ आहे म्हणतायत मामा.
सगळे काल बघा.
कासत हात घालून देते, शांत आहे गाय. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची काजळी खिल्लार गाय आहे, प्युअर काजळी खिल्लार गादेगावची आहे. धन्यवाद मामा. अशा प्रकारची कोसा खिल्लारमधून गाय आहे. चेहऱ्याला सुंदर आहे, शिंगाला बारीक नाजूक आहे, कासला चांगले आहे, दुधाची वाटते. सडावरून तरी दूध काढलेलं वाटते. सड खूप मोठे. कोणाचे मामा तुमचे? गाब आहे काय? किती वेळ त्याला? दुसऱ्या त्याला किती महिन्याची? नवा महिना. कुठला वळू भरला?
मामा जरा गप्पा मारते ते, बघू आता काय म्हण. कुठला वळ भरला मामा?
शिदापूर, शिदापूर.
थांबा की एक मिनिट. कुठला वळ भरला?
सिद्धापूर.
सिद्धापूरचा कोणाचा?
मळग्याचा.
मळगे.
कोणाचा?
पारापा मळगे.
मळगेकडे कुठं वळ आहे?
आहे की.
कुठे येतो?
तुम्ही कुठला आहे?
त्यांना माहिती अशी विचारली ती काही.
मळगेकडे कुठं वळ येतो?
ओ, इकडे वर मळगे ते कल्लूचा भाऊ चंदू मळगेची माहिती नाही का रस्त्याकडे? कल्लू मळग्याचा भाऊ पारप मळगे कॅनेल आहे, तिची पन्नास हजार सांग.
किती किंमत सांगताय? नाव सांगा.
लक्ष्मण
लक्ष्मण
यशवंत कारभारी.
यशवंत पुजारी. गाव?
तामदर्डे.
हां, तामदर्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
तामदर्डे.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
ब्याऐंशी सदोतीस पासष्ट सदोतीस झिरो पाच.
ब्याऐंशी सदोतीस पासष्ट सदोतीस झिरो पाच. दूध दिलं आहे का तिनं?
हा, एक यात आले ते.
नाही नाही, वासरू पिऊन दूध किती दिलं?
एक अर्धा लिटर.
अर्धा लिटर.
सांगा तुम्हाला चार आणि तीन सांगा, बरोबर आहे का?
देशी काही दूध असतं.
अशा प्रकारची कोसा खिल्लार गाय आहे मंगळवेढा तालुक्यातली, पाहू शकता. वळू कुठला भरला आहे सांगता येत नाही. मामानी गप्पा मारल्यात कारण तिघंजण बोलत होते, त्याच्यामुळे मालक एक आणि दुसरेच माहिती देत होते, त्याच्यामुळे सांगता येत नाही. परंतु अशा प्रकारची गाय आहे, शिंगाला खूप सुंदर आहे, चेहऱ्याला सुंदर आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. चेहरा आणि शिंग खूप सुंदर आहेत गायीचे, बांधा चांगला आहे, चित्र कोसा खिल्लार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशा प्रकारचे कालवडे आहेत, अशा प्रकारचे खोंड आलेले आहेत. हा कपिला खिल्लार खोंड आहे, पाहू शकता. एक शिवडे. मामा तुमचं आहे काय? माप मोठं आहे, एक शिवडे, चेहऱ्याला सुंदर आहे, सिद्धापूर लाईन सारखा. चेहरेपट्टी जुन्यातले, चांगली चेहरेपट्टी. मामा ही किती दात आहे? दोन दात.
हे आलं नाही का?
किती वय झालं ह्याचं आता?
हा, त्याचं आता अडीच वर्ष होऊन गेली.
वय अडीच वर्ष. चालू केला.
चालू करा.
कुठल्या वळूचं आहे हे काय माहित आहे?
हा,
कुठल्या वळूचं आहे काय माहित आहे?
हे तिकडलं ह्याचा कोळ्या बरोबर
हम्म? कोळ्याच्या. किती किंमत सांगता याची?
त्याची किंमत सांगतो नऊ लाख.
नव्वद हजार रुपये.
नऊ लाख, नव्वद हजार सांगत नाही, नऊ लाख सांगत.
आईला मामा चेष्टाच करताय राव.
चेष्टा नाही, खऱ्यानं सांगतो. त्याचं सांगतो नव्वद, त्याचं नव्वद, त्याचं नव्वद,
त्याची नव्वद लाख सांगा, त्याची नव्वद लाख.
नव्वद लाख सांगत नाही, नव्वद हजार सांगतो.
नव्वद हजार. ह्याचं वय काय आहे मामा?
हो, लय एक येत नाही, चार सोय येते त्याला वापरले.
ट्रॅक्टर एवढं काम करते का त्याला?
डॉक्टरपेक्षा आगाव करतो.
काय करतंय?
एक गाय भरवायला अडीच हजार देते ती.
बर मामा,
कवा दिवसात दोन बी होती त्या, कवा चार बी होते.
ती पलीकडचं किती आहे मामा? हो मामा, ती किती आहे?
ती दोन दात
त्याची किती सांगितली त्या जोडीची?
त्या जोडीला अडीच लाख सांगतो.
अडीच लाख रुपये. किती जाते आहेत?
दोन दात हाय त्यांचं सांगतोय की मग
आणि त्या पलीकडच्या कालवडीचं कालवडीचं किती सांगितलं पलीकडच्या?
हा,
पलीकडच्या कालवडीचं
तिथं सांगतोय पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. नाव सांगा आपलं.
राजा राम गरंडे, नंदीश्वर,
राजाराम गरंडे, नंदेश्वर, तालुका मंगळवेढा.
मंगळवेढा.
मोबाईल नंबर आहे बाबा? मोबाईल नंबर आहे सांगा.
आहे पंच्याण्णव बावन्न चोपन्न
पंच्याण्णव बावन्न चोपन्न
बावन्न सत्त्याण्णव.
बावन्न सत्त्याण्णव. ज्यांना कोणाला हवे असतील अशा प्रकारचे त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
हां.
धन्यवाद मामा. काजळी खिल्लारमधून असे ब्रीडिंगसाठी किंवा शेती कामासाठी घेतात लोक. कुणाचं मग काय किंमत सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कुठनं आलाय? मंगळवेढा, सांगोला.
तिकडे बारचा आहे, बार्शी गल्ला.
किती जाते?
आदत आहे.
आदत आहे. कुठल्या वळूच आहे?
हे ह्याचं गादेगावचा.
गादीगावच्या वळूच.
खांजवा खांजवा काय घेत नाही.
किती वय झालं आता हिचं?
त्याचं आता उद्या बावीस तारखेला सतरा महिने होते.
सतरा महिने. घरच्याच गायचं आहे का आपलं हे घेतलं?
घर घरच्या गाय.
नाव सांगा आपलं.
बसवेश्वर बटाणे.
बसवेश्वर बटाणे, गाव पोपळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
पोपळी, मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
सत्तर वीस ब्याऐंशी बावन्न एकवीस.
सत्तर वीस ब्याऐंशी बावन्न एकवीस. पाहू शकता, ज्यांना कोणाला असे काजळी खिल्लार ब्रीडिंगसाठी किंवा शेतीसाठी घ्यायचे असतील अशा प्रकारचे खिल्लार खोंड आलेले सुंदर चांगल्या वळूच्या ब्रीडिंगचा आहे गादेगावच्या. पाहू शकता, शेती कामासाठी अशा क्रॉ कोशा प्रकारचे पण बैला खोंड आलेले आहेत. शेती कामासाठी ज्यांना कोणाला हवे असतील शेती कामासाठी चांगले बैल आलेले आहेत. मामा, ही जोडी तुमची आहेत का? ह्या जोडीचं काय सांगता, किती दाते आहेत?
चार चार लाख.
चार चार दात आहेत. शेती कामाला चालतात सगळ्या. काय सांगितले जोडीचं?
दीड लाख.
दीड लाख रुपये. व्यवहारात कमी जास्त होतील. नाव सांगा आपलं.
अण्णासाहेब कोठारे.
अन्य साहेब कोठारे, गाव
वायरा कशी यावली,
वैरागजवळ यावली, तालुका
सोलापूर बार्शी.
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांग.
मला नाही सांगता येत.
मोबाईल नंबर पाठ नाही. आणि ते पलीकडची जोडी
तडवळचे.
हां
तडवळचे.
तडवळचे दुसरीकडचे. ज्यांना कोणाला अशा प्रकारची खिल्लार जोड हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारची बडाव बैलाची मोठ्या मापाची ताकदीची जोड पण आलेले आहेत माघी वारी यात्रेमध्ये पंढरपूरमध्ये. Life is best. किती जाते आहेत? जुळलेत दोन्ही. शेती कामाला चालतात सर्व. काय किंमत सांगितली जोडीची? दीड लाख रुपये. नाव सांगा. दादा पाटील, गाव चिल्ल्या, तालुका
जिल्हा सोलापूर.
तालुका
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर, पण तालुका तालुका जिल्हा सोलापूरच. मोबाईल नंबर सांगा.
सांगा की काय गिराईक
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर स सव्वीस सत्तावन्न.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर सव्वीस सत्तावन्न सव्वीस सत्या सत्तावन्न.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
आपले गाय अंदर
अशा प्रकारचं खिल्लार मोठ्या मापाचे बडाव बैल आहेत. धन्यवाद मालक. पाहू शकता, प्युअर काजळी खिल्लार आहे. डोळे मोठे आहेत, एकदम बाहेर आहेत डोळे, एकदम मोठे डोळे आहेत. नाक काळं जरा, चेहऱ्याला सुंदर आहे, शिंगाला छान आहे. गाब आहे का खाली आहे मालक?
का आपण नाही, माझ्यावर आहे आता.
माझा आहे, खाली आहे म्हणायचं. काय किंमत सांगताय?
किंमत पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. नाव सांगा.
रावजी विठ्ठल शेळके, गाव हराळवाडी, हराळवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
रावजी विठ्ठल शेळके, गाव हरळवाडी, हरळवाडी कामती, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां,
मोबाईल नंबर
शहाण्णव सत्तावन्न पासष्ट सतरा सव्वीस
शहाण्णव सत्तावन्न पासष्ट सतरा सव्वीस.
सतरा सव्वीस. देऊ जमवून काय होत.
पाहू शकता, अशा प्रकारची काजळी खिल्लार आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
त्या कोंडा कोंडा जर काढायचं
ज्यांना कोणाला हवे असेल. खोंडाचं काय सांगताय पलीकडचे?
पन्नास
पन्नास हजार रुपये. पाहू शकतो, खोंड पण मालकांचा आहे. ज्यांना कोणाला हवा असेल. वय काय त्याचं?
वर्ष.
एक वर्ष. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.